CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
सवणा शिवारात चोरट्यांचा धुमाकूळ, अंदाजे 1 लाख रुपयांचे सोयाबीन लंपास. Chikhli तालुक्यातील सवणा शेत शिवारामध्ये असलेल्या मोहन खंडेलवाल यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले सोयाबीनचे 55 कट्टे अंदाजे किंमत 1 लक्ष रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. याबाबत खंडेलवाल यांनी पोलिसात तक्रार दिलेली असून चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. CCN news team, Chikhli, Buldhana.
आज सकाळी 7 वाजता मला शेतामधून माणसाचा फोन आला का माझी बाहेरची कडी लावलेली आहे. तेव्हा मी शेजारच्या माणसाला पाठवलं कडी खोलायसाठी, का कोणी लावली असेल, काय लावली असेल. माणसानं जाऊन कडी खोलली तेव्हा पाहिलं तर बाजूचं आमच्या गोडाऊनमधील जवळपास 55 कट्टे सोयाबीन हे पूर्णतः त्यांनी कोणीतरी उचलून नेलेलं होतं, नासधूस केलेली होती. आणि आमचा जो आमच्या शेतामध्ये जो कोठ्याच्या खोली आहे त्या खोलीच्या बाजूला जो असलेला गोडाऊन आहे त्या गोडाऊनचं पत्रा खोलून त्यांनी तो पूर्ण सोयाबीन तिथून चोरी केलेले लक्षात आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला जाऊन त्याचे सविस्तर रिपोर्ट दिली.
Chikhli cable नेटवर्कच्या GTPL box CCN news पाहण्यासाठी चॅनल नंबर 72 पहा. तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.